आणि आज या मैदानात एक नंबरचा मानकरी वाई तालुक्याची बुलंद तोप रायफल 8181 ने एक नंबर मिळवला आहे. तर आज आपली त्यांची सगळी टीम आहे, सचिन दादा आहेत आणि त्यांची सगळी.
विनोददादा पण आहेत.
तर काय सांगाल, आजचा काय आनंद आहे तुमचा?
बैलाविषयी सांगू तेवढं नवल खूप कमी आहे, कारण की जेव्हा एखादा दोन मैदानात जर आपला बैल मार खातो, कुठलं तरी तांत्रिक कारण असतं, बैल आजारी असतो, कधी कधी पायऱ्या चुकतो, म्हणजे आपण म्हणत नाही एखादा बैल पळत नाही, काही गोष्टी होतात. आता ते जनावर आहे. तर आमच्या बैलानं रायफलनं आमची शक्यतो मान कुठं खाली होऊ दिलेलं नाही. आम्हाला त्याच्याविषयी खूप अभिमान आहे आणि त्यानं एक दाखवून दिलं की रायफल हा मोठ्या मैदानात वस्ताद असताना त्यानं भल्या भल्यांना पाणी पाजलेलं आहे आणि आम्हाला बैलाविषयी खूप अभिमान आहे. बैलांना म्हणजे आमचं नाव जिथं कुठं कमी पडलं आहे तिथं त्या दुप्पट पटीनं वाढवून दिलेलं आहे, म्हणजे मोठं नाव केलेलं आहे. आणि बैलाविषयी बोला एवढं कमीच आहे, बोलायला शब्द नाहीत, कारण की रायफल हा खरंच रायफल आहे, म्हणजे गन आहे, गन मशीन म्हणतो ना आपण तसे. त्यानं खरंच आम्हाला एवढा आनंद वाटतो बैलाविषयी, एवढा बैलाविषयी आम्हाला स्वाभिमान आहे, एवढा आदर आहे की अगणित. आणि आम्ही आमच्या बैलाची कधी म्हणत नाही आमची किंमत एवढी, आम्हाला बैलाची आमच्या किंमत नाही करायची, पण बैल होतच नाही कधीच, कारण आमच्यापेक्षा तो श्रेष्ठ आहे बैल आमचा.
त्याची किंमत होतच नाही.
आणि आज एवढी ओळख, एवढा मान सन्मान चांगल्या ठिकाणी चांगल्या मैदानामध्ये बैल मिळवून देतो. बारीक सारीक मैदानात आम्हाला पहिला वेळ पण नसतो, आम्ही पळत पण नाही, मग जिथं गरज आहे जिथं वेळ भेटेल तिथंच आम्ही बैल पळवतो. आणि बैलांना आम्हाला फक्त एक मोठं नाव केलेलं आहे आमचं. एखादाचा मुलगा नाव करतो, एखादा स्वतःच्या करतो तो मोठा होतो. आमचं नाव हे बैलानं आमचं मोठं केलेलं आहे आमच्या रायफलनं, त्याच्या करतो तो पळून.
आणि त्याच्या कर्तृत्वावर मोठं केलेलं आहे ना.
सर, सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान, म्हणजे आतापर्यंत असं मैदान नाही झालं आणि रायफल, आणि तुम्ही रायफल म्हणजे कसं कंटिन्यू मैदान काढत नाही, म्हणजे जवळपास मोठं मैदान असलं तरच रायफल तुम्ही आज काढला.
हो,
तर सगळा पहिल्यापासून सांगा, रायफल आणि शंभूचा पायरा कसा केला होता तुम्ही आज?
पायरा ॲक्च्युअली त्याचा 15 दिवसापूर्वी आम्ही कर्जतसाठी केलेला. त्यानंतर कर्जतचं मैदान बघा काहीतरी पहिलं 11 तारखेला होतं, आम्ही 11 तारखेला पळणार होतो, तर त्यावेळेला मैदान पुढे गेलं, 23 ठरलं, परत 20 ठरलं, त्यामुळे आमचा पायरा तसाच राहिला तो.
20 तारखेला, पहिला 11 तारखेला होता.
मग आम्ही ठरवलं की या मैदानात गाडी आपण हाणून बघूया आणि ती गाडी कंटिन्यू ठेवली आम्ही. मग
दादा, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून हे तुमचं ब्रीदवाक्य आहे आणि आज मोठं मैदान भरलं होतं, सगळी टॉपची, अख्ख्या महाराष्ट्रात जेवढी टॉपची आहेत सगळी बैलं होती आणि त्यामध्ये आपल्या रायफलनं एक नंबर केलाय, गुलाल घेतलाय, त्याला गुलालाचा बादशाह म्हणून पण ओळखलं जातं. मोठ्या मैदानात धुमाकूळ गाजवतो. काय वाटतंय रायफलबद्दल दादा?
त्याला जे मोठ्या मैदानात मोठा वस्ताद हे आम्ही दिलेलं नाही, हे सर्व जनतेनं, हे आपले जे समालोचक हे सर्व जगदाळे सर, आपले सुनील मोरे, परत आपले किरण भिसे, आपले ह्याचे पुण्याचे तात्या वगैरे सगळ्यांनी म्हणजे समालोचक त्यांनी त्याला ती पदवी दिलेली आहे की त्यांना माहिती आहे की हा येतो, हा कधीतरी येतो, 15 दिवसातनं येतो आणि कार्यक्रमच करून जातो.
जगदाळे सर, मोरे बापू, जाणवणे तात्या पदवी दिलेली आणि सगळ्या जनतेनं दिलेली त्याच्या फॅन्स क्लबनं.
हे त्याचं धमक किती त्यांनी दाखवून दिलेली आहे मैदानात,
म्हणजे तुमच्या सगळ्या इच्छा तो पूर्ण करतो, तुम्हाला सांगायची गरज लागत नाही त्याला.
पूर्णच केलेलं आहे. पहिली गोष्ट तर त्यांना आमच्या अगोदर सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत आणि तो अजूनही करतोय.
आम्हाला काय अपेक्षा त्याच्याकडनं नाही आम्हाला.
आम्हाला आज पण नाही ना एक नंबरची अपेक्षा नव्हतीच, आम्ही गुलालासाठी येतो, आम्ही कधी एक नंबरच्या अपेक्षेने येतच नाही, पण तो ज्या आम्हाला अपेक्षा देणार ते त्याच्यापेक्षा डबल करून दाखवतो बैल.
अशी त्याला सवय बैलाला.
बैलामध्ये धमक आहे आणि जे मालकाला पाहिजे तेच तो करून दाखवतो.
धमक आहे, धमक.
आणि आज 1 BHK म्हणजे अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये असं बक्षीस कधी दिलं गेलं नव्हतं, ते आज 1 BHKचं बक्षीस मिळालंय दादा.
बरोबर. हो,
काय वाटतंय 1 BHKचं आता बक्षिसाबद्दल?
कसं आहे आता बघूया, खूप लांब आहे फ्लॅट आणि पुणेकर आहेत आम्ही, आम्ही सातारकर आहे, सांगली जिल्ह्यात फ्लॅट आहे. बघूया आता आम्ही जे संयोजक कमिटी ज्यांनी आयोजक आहेत त्यांना विचारूया किंवा फ्लॅट घेऊन काय करायचं एवढ्या लांब, बघूया मग आता त्याच्या बदल्यात काय ते फ्लॅटची किंमत असेल ते जर पेमेंट दिलं तर चांगलंच आहे. बघूया, आम्ही बोलूया त्यांची चर्चा करू त्या संदर्भात.
आजचं मैदान तुम्हाला कसं वाटलं? आजच्या मैदानाचं कसं काय नियोजन झालं काय आज मैदान?
नाही, आजच्या मैदानाचं सचिन शेटणी नियोजन ॲक्च्युली आम्हाला पळायचं होतं 20 तारखेला आणि 11 तारखेचं मैदान, 11 तारखेला मैदान होणार होतं, दादांचं 20 तारखेवर गेलं ते 11 तारखेलाच पळणार होता रायफल आणि शंभू. मग ते काय झालं, हे मैदान पडलं आणि आम्ही लगेच 4 दिवसांनी बैल बाहेर काढत नाही. आता आज रायफल पळल्यानंतर 15 दिवसानंच रायफल बाहेर येणार.
बरोबर.
मग किती मोठं पैशाचं बक्षीस असू दे, कुठल्या रकमेचं असू दे, नाही तर कुठल्या मोठ्या नामवंत व्यक्तीचं असू दे, आम्ही आता आमचा बैल हा 15 दिवसांनाच बाहेर येणार
आता 20 तारखेला म्हणजे आपलं महाराष्ट्र केसरीला आपला बैल दिसणार का?
नाही. आता कसं होतं तुम्हाला सांगू का की 4 दिवसांनी आम्ही कधी बैल काढला नाही आजपर्यंत, आमच्या बैलाचा रेकॉर्ड आहे कधीच, आणि आम्ही त्रास पण देत नाही बैलाला.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळं आम्ही 20 तारखेला पळवण्याची गॅरंटी नाहीच नाही 9%. आज पळला, आज गुलाल करून दिला, एक 1 BHK flat जिंकून दिला, ते मोठा आम्हाला अभिमान आहे. बस, आणखी काय पाहिजे बैलाकडनं? पण पळतो म्हणून का लगेच पळवायचा का 4 दिवसाला, ते चुकीचं आहे ना.
कारण की आता सलग महाराष्ट्र केसरी या मैदानाचा सलग 2 वर्षाचा
2 वर्षाचा मानकरी आहे.
आता कसं झालं, आमचे कसं असतं बैलगाडी क्षेत्र आहे बघा, आपणच मानकरी हो, आपणच एक नंबर करू सांगू शकत नाही, उद्या कुणी पाहिला नाही, लक्षात घ्या.
मानकरी, आता हे वर्ष तिसरं होतं दादा.
आणि बैल जनावर पण माणूस देखील घ्यायची स्वतः गॅरंटी देऊ शकतो का? मग ते पण एक जनावर आहे ना.
बरोबर
तर त्यामुळे कसं 4 दिवसात आम्ही बैल कधी पळवला नाही आजपर्यंत. तुम्ही बघा आजपर्यंत रायफलचं आम्ही घेतल्यानंतर रेकॉर्ड बघा, 4 दिवसात आम्ही पळवू का नाही आमचं अजून नक्की नाही, 99% आम्ही नक्की नाही, कारण की बैल फ्रेश असेल तर पळवणार, तर गॅरंटी नाही आहे.
बरोबर
आज तर आम्ही सांगू शकत नाही बैल पळेल का नाही.
गाडी जिंकण्यामागे ड्रायव्हरचा पण खूप मोठा हात असतो, पण ड्रायव्हर बद्दल तुम्ही काय सांगाल आज तुमच्या?
ड्रायव्हरचा आहेच ना.
आता बघा, पहिली वेळ आमच्या गाडीवरती बसलेले विशाल ड्रायव्हर आहेत, येवलेवाडीकर ना, तर त्यांनी खूप चांगली गाडी आणली आणि आम्हाला गटात एवढी गाडीला ग्रीप भेटली नाही, म्हणजे आम्हाला वाटलं की गाडी आता किती सेमीला पळती सांगू शकत नव्हतं, पण सेमीलाच आम्ही गुलाल केलेला आहे.
हा.
बरोबर.
म्हणजे आमचं सेमी झालं तिथं आम्ही जिंकलो जमाय, आणि आम्हाला वाटतही नव्हतं की एक नंबर होईल. त्यांना एक गिफ्ट दिलेलं आहे आम्हाला, की एक नंबर करून दाखवलेलं, बस झालं. एवढीच आमची बैलाविषयी अपेक्षा की भरपूर काही केलेलं आहे त्यानं. आम्ही कधी अपेक्षा धरत नाही, फक्त गुलालाच बैल हवा एवढीच अपेक्षा असते, कुठे आपलं नाव जाऊ नये आणि जाऊ देत पण नाही बैल, एवढं चांगलं आहे.
सरांनी आता रायफल सोबत जो पळालेला आहे तो म्हणजे कळंबीचा शंभू, त्याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द सांगावे कळंबीच्या शंभूबद्दल.
हो, <clears throat> शंभू खूप चांगली गाडी पळली, जशी आमची चिक्याची गाडी पळली चिक्याबरोबर, तसाच शंभू ह्या मैदानामध्ये रायफलबरोबर पळला. चिक्यानं आणि रायफलनं 2 मैदानामध्ये भुकुमच्या आणि रोहितदादा पवारांच्या कर्जतच्या मैदानामध्ये चांगली गाडी पळायची.
आता हिथं आमची गटात गाडी एवढी काय स्पीड नव्हतं लागलं गाडीला, मग सेमीला आणि फायनलला खूप मोठं चांगलं स्पीड लावलं. म्हणजे आम्हाला ती आठवण झाली चिक्याची रायफलची,
जबरदस्त गाडी.
चिक्क्याची आठवण झाली, दिसायला पण चिक्क्यागतच बैल आहे.
दिसाय चिक्यागत, आणि तीच आठवण झाली की चिक्यागतच बैल पळला आणि एक नंबर करून दाखवला त्यांनी.
पुढच्या मैदानात ही जोडी परत बघायला भेटणार का आम्हाला?
मिळणार ना, पण आम्ही कसं आहे बघा, आम्ही कधी सलग कुठल्या बैलावर कंटिन्यू हे मैदान झालं दुसरं तिसरं कधी पळलो नाही. सचिन शेठचं नियोजन असतं, एक मैदान झाल्यानंतर त्यांना जो आवडेल बैल, जो बैल चांगला पळत असेल मग तो गाडी फायनलला राहिली एवढं महत्त्वाचं असतं. पुढे भविष्यात गाडी पळेल आमची एकत्र.
आणि सर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेमीला आणि फायनलला तर सगळ्यात टॉपच्या गाड्या होत्या, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेमीला एकदम टॉपच्या गाडी होती, तर ते ते अटीतटीची लढत झाली, तर त्या लढतीबद्दल सेमीच्या
हो,
मी माझी एक बाईट आहे, मी त्या बाईटमध्ये सांगितलेलं की रायफल असा बैल आहे की कोणी म्हणायचं नाही की माझी गाडी मोठ्या लक्ष आणि छोट्या लक्षात पळेल.
सेमी फायनलच्या लढतीबद्दल थोडं
मी त्या बाईटमध्ये सांगितलेलं. त्यामुळे काही लोक जे हवेत गेलेले त्यांना रायफलला दाखवून दिलं की असं कधीच या क्षेत्रामध्ये समजायचं नाही की मीच बादशाह आहे, इथं खूप बादशाह आहेत, मोठेपणा फक्त करायचं नाही कोणी.
हा, मोठेपणा नसावा एवढं सांगायचं आम्हाला.
बैल पळतात, दिवस
दिवस प्रत्येकाचा येतो.
बैल पळतात आमचा बघा, आज एक नंबर झाला, उद्याची गॅरंटी नाही, परवाची गॅरंटी नाही की आपला बैल एकच नंबर करेल.
प्रत्येकाचा येतात.
गोलाल तर राहायला बाजार हीच अपेक्षा आहे, पण मीच बैल माझाच पळतो आणि एकच नंबर करतो. काही लोक आरोभावात असतात, हे चुकीचं आहे. मोरे बापू म्हणतात, जगदाळे सर म्हणतात की हे चार पायाचं ही गाडी आहे आणि चार पाय कोणालाही कधी टाकू शकतात, काही होऊ शकतं बैलगाडी क्षेत्रात. हे फक्त बाळगाव लोकांनी सर्व बैलगाडी क्षेत्रातला आम्हाला काही असं वाटत नाही. आम्हाला कुठल्याच गोष्टीचा आम्ही हवेत जाणार, आमच्या डोक्यात कधी हवा भरत नाही, आजपर्यंत भरली नाही. कुणी सांगावं बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल हा पळतो, कधी कारणानं एखाद्या दिवस एखाद्या मैदानात नाही गाडी बसली त्याचा अर्थ बैल पळत नाही असं कधी म्हणायचं नाही. बघा तुम्हाला एक सांगतो, क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर आहेत, कधी विकेट पडती, कधी 100 रन करायचे, कधी 200 करायचे, असं असतं. कंटिन्यू तुम्हीच एखाद्या मैदानात तुमचाच बैल पळाला तुमचाच राहिला असं कधी कुणाही गैरसमज करून घेऊ नये. हा जास्त काय टिकत नाही एवढं सांगायचं आहे. जास्त काय बोला, धन्यवाद. पोरं कंटाळले.
दादा, पुढच्या मैदानात कधी आपल्याला आता कुठल्या मैदानात पाहायला?
आता पुढचं मैदान आम्ही 15 दिवसानंतर ते पडेल, 10 ते 15 दिवसात त्या मैदानामध्ये आमचा रायफल तुम्हाला दिसेल सगळ्यांना, सगळ्या चाहत्यांना आणि तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.